आता मित्रांनो, ही जी पानपोई आहे त्याच्याकडे पाला खूप पडलेला आहे आणि तीही स्वच्छता करणं गरजेचं आहे. जगडे साहेब, काय काय चाललंय?
हो,
स्वच्छता मोहीम का?
स्वच्छता मोहीम पानवठा.
काय काय तुम्हाला सकाळच्या परी झोपीत सोडा, झोप झोप मस्त करायची सोडून ही कसं काय करू वाटतंय?
एक गावासाठी सामाजिक कार्य करावं म्हटलं. काल एक मित्रांचे चुलते एक्सपायर झालते, त्यामुळे इथं आलो होतो त्यांच्या मौतीसाठी.
आपण एक हा हा
तर इथं आमची चर्चा झाली बा, उद्या एक काम करू, स्वच्छता करू.
की करू उद्या एक काम.
भरपूर कचरा वगैरे पडलेला आहे, पाला वगैरे, वाळू दाव्याची. त्यामुळे म्हणजे एक नियोजन केलं आम्ही सगळ्यांनी.
असं नाही की ती शंभर टक्के कर्मचाऱ्यांनीच केलं पाहिजे, थोडं कर्तव्य एक दिवस आपले आहे.
बरोबर आहे.
हा,
ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांनी सगळं केलं पाहिजे असं काही नाही आहे, कधीतरी आपला बी हातभार लागला पाहिजे.
कधीतरी. आणि त्याच अनुषंगाने
त्याच्या अनुषंगाने आज आम्ही स्वच्छताची मोहीम हाती घेतली.
ओके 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 चल.